नमस्कार मित्र हो, भीमभाष्य या माझ्या ऑडिओ व्हिज्युअल पॉडकास्ट सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भीमभाष्य या दृकश्राव्य महामालिकेमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बहुआयामी प्रतिभेचे पंचवीस, तब्बल पंचवीस वेगवेगळे आविष्कार, पंचवीस वेगवेगळे पैलू मी आपल्यासमोर उलगडून दाखवणार आहे. या महामालिकेत प्रत्येकी वीस मिनिटाचा एक असे एकूण चोपन्न एपिसोड्स असणार आहेत. या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांचं कार्य, त्यांचं तत्त्वज्ञान आणि विशेष म्हणजे त्यांनी आपल्या भारत देशासाठी जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न मी आपल्यासमोर सादर करणार आहे. चला तर पुढे जाऊया. मित्र हो, या सत्तावीसाव्या एपिसोडमध्ये एका वेगळ्या, अतिशय वेगळ्या पैलूंबद्दल डॉक्टर आंबेडकरांची जी महान प्रतिभा होती त्या प्रतिभेच्या एका अगदी वेगळ्या पैलूबद्दल मी बोलणार आहे. तो पैलू म्हणजे डॉक्टर आंबेडकर एक भविष्यद्रष्टा. आपण सर्वांनी पूर्वी एका एपिसोडमध्ये पाहिल्याप्रमाणे डॉक्टर आंबेडकरांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी नाशिक जिल्ह्यातील येवला इथे एक ऐतिहासिक घोषणा केली होती. त्यांची घोषणा अशी होती, आणि मी त्यांना उद्धृत करतो आहे, मी जरी अस्पृश्य हिंदू म्हणून जन्माला आलेलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. हिंदू धर्माचा त्याग करण्याच्या या घोषणेमुळे साऱ्या देशामध्ये, देशभरामध्ये खळबळ माजली. त्यानंतर सुमारे आठ महिन्यांनी तीस एकतीस मे आणि एक जून एकोणीसशे छत्तीस या तीन दिवसामध्ये, या कालावधीमध्ये मुंबईमध्ये एक मोठी परिषद, एक मोठं अधिवेशन भरवण्यात आलं होतं. कामगार मैदानावर झालेल्या या अधिवेशनाला तीस ते पस्तीस हजारांचा एवढा प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता. या प्रसंगी केलेल्या अत्यंत महत्त्वपूर्ण भाषणात डॉक्टर आंबेडकरांनी हिंदू धर्माचा त्याग करणं का आवश्यक आहे याचं विस्तृत विवेचन सादर केलं. मुक्ती कोण पथे या शीर्षकाखाली त्या भाषणाची पुस्तिका स्वतः डॉक्टर आंबेडकरांनी छापून घेऊन ती प्रसारित केली. त्या महत्त्वाच्या पुस्तिकेवर आधारित हा एपिसोड असणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, आणि मी त्यांना उद्धृत करत आहे, धर्मांतराच्या विषयावर दोन दृष्टीने विचार केला पाहिजे. सामाजिक दृष्टीने विचार केला पाहिजे, तसाच धार्मिक दृष्टीने विचार केला पाहिजे, ऐहिक दृष्टीने विचार केला पाहिजे, तसंच तात्विक दृष्ट्याही विचार केला पाहिजे. परंतु कोणत्याही दृष्टीने धर्मांतराचा विचार करू लागलो तरी प्रथमतः अस्पृश्यता ही काय बाब आहे, तिचे खरे स्वरूप काय, याचा पुरता समज करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. आणि पुढे ते म्हणतात, पुन्हा त्यांना उद्धृत करतो आहे, अस्पृश्यतेचा प्रश्न हा वर्ग कलहाचा प्रश्न आहे. स्पृश्य आणि अस्पृश्य या दोन समाजामधला तो कलह आहे. एका माणसावर होत असलेल्या अन्यायाचा हा प्रश्न नव्हे, हा एका वर्गानं दुसऱ्या वर्गावर चालवलेल्या अन्यायाचा प्रश्न आहे. हा वर्ग कलह सामाजिक दर्जासंबंधीचा कलह आहे. एका वर्गाने दुसऱ्या वर्गाशी वागताना आपले वर्तन कसे ठेवावे यासंबंधी हा कलह आहे. तुम्ही वरच्या वर्गाशी वागताना बरोबरीच्या नात्यानं वागण्याचा आग्रह धरता, म्हणूनच हा कलह उपस्थित होतो. या रोषाचं कारण एकच आहे की समतेची वागणूक त्यांच्या मानहानीला कारणीभूत होते. तुम्ही खालचे आहात, अपवित्र आहात, खालच्या पायरीनेच तुम्ही राहिलात तर ते तुम्हाला सुखानं राहू देतील, परंतु पायरी सोडली तर कलहाला सुरुवात होते. ही गोष्ट निर्विवाद आहे. ज्यांना स्वाभिमानाचं जीणं आवश्यक वाटतं, ज्यांना समतेचं जीणं आवश्यक वाटतं, त्यांना या प्रश्नाचा विचार केल्याशिवाय गत्यंतर नाही. या कलहातून सुटका करून घेण्यास तुमच्या पदरी पुरेसे सामर्थ्य आहे का? मनुष्य मात्राला तीन प्रकारचे सामर्थ्य अवगत असते. एक मनुष्यबल, दुसरं द्रव्यबल आणि तिसरं मानसिक बल. या तीन बलांपैकी कोणतं बल तुम्हाला उपलब्ध आहे असं तुम्हाला वाटतं?
मनुष्यबलाच्या दृष्टीने पाहिलं तर तुम्ही अल्पसंख्याक आहात, ही गोष्ट तर उघडच आहे. द्रव्यबलाच्या दृष्टीने पाहिलं तर तुमची तीच गत आहे. तुम्हाला व्यापार नाही, उदीम नाही, नोकरी नाही आणि शेतीही नाही. वरचे लोक जो घास कुटका देतील त्याच्यावर आज तुमची उपजीविका आहे. तुम्हाला अन्न नाही, तुम्हाला वस्त्र नाही, तुमच्याजवळ द्रव्यबल ते काय असणार? मानसिक बलाची तर याही पेक्षा अधिक उणीव आहे. शेकडो वर्ष वरिष्ठांच्या सेवेत घालवली असल्यामुळे शेकडो वर्ष त्यांनी केलेली विटंबना, छी थू निमूटपणे सोसल्यामुळे उलट बोलण्याची सवय, प्रतिकाराची हिंमत नाहीशी झालेली आहे. तुमच्यातला आत्मविश्वास, उत्साह आणि महत्वाकांक्षा यांचा बिमोड झाला आहे. येथवर मी जे विवेचन केलेलं आहे त्यावरून दोन गोष्टी सिद्ध होत आहेत. त्यापैकी पहिली गोष्ट ही की सामर्थ्य असल्याशिवाय तुम्हाला या जुलमाचा प्रतिकार करता येणे शक्य नाही. दुसरी, प्रतिकाराला आवश्यक असलेले सामर्थ्य आज तरी तुमच्या पदरी नाही. या दोन्ही गोष्टी सिद्ध झाल्याबरोबर तिसरी एक गोष्ट आपोआपच सिद्ध होते, ती ही की आवश्यक असलेले सामर्थ्य तुम्हाला कोठून तरी बाहेरून मिळवले पाहिजे. हे सामर्थ्य तुम्हाला कसं मिळवता येईल हाच खरोखरी महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्याचा तुम्ही निर्विकल्प मनानं विचार केला पाहिजे. एक गोष्ट तुमच्या ध्यानात येऊ शकेल की कोणत्याही अन्य समाजाचा ऋणानुबंध तुम्ही जोडल्याशिवाय, कोणत्याही अन्य धर्मात सामील झाल्याशिवाय तुम्हाला बाहेरचे सामर्थ्य मिळू शकत नाही. याचा स्पष्ट अर्थ असा आहे, तुम्ही धर्मांतर करून कोणत्या तरी अन्य समाजात अंतर्भूत झालं पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला त्या समाजाचं सामर्थ्य प्राप्त होऊ शकणार नाही. आणि जोपर्यंत तुमच्या पदरी सामर्थ्य नाही तोपर्यंत तुम्हाला आणि तुमच्या भावी पिढीला आजच्या दीनवाण्या अवस्थेमध्येच दिवस कंठावे लागणार आहेत. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, आता आध्यात्मिक कारणासाठी धर्मांतराची कशी आवश्यकता आहे या विषयाचे विचार मी तुमच्यासमोर मांडित आहे. समाजाच्या धारणेसाठी घातलेली बंधनं म्हणजे धर्म, हीच माझी देखील धर्माची कल्पना आहे.
ही व्याख्या तार्किकदृष्ट्या योग्य दिसत असली तरी समाजाच्या धारणेकरता समाजाची बंधनं कशा प्रकारची असावीत याचा या व्याख्येवरून काहीच बोध होऊ शकत नाही. धर्म कोणता आणि अधर्म कोणता हे बंधनांच्या हेतूवर आणि स्वरूपावर अवलंबून आहे. ज्या बंधनांनी समाजातील सर्व प्रजेची धारणा होऊ शकते ती बंधनं कशी असावीत, म्हणजे खऱ्या धर्माचं स्वरूप कसं असावं, हा प्रश्न साहजिकच उद्भवतो. या प्रश्नासंबंधाने आधुनिक समाजशास्त्रवेत्यांनी तीन प्रकारची तीन प्रकारची मतं प्रतिपादन केलेली आहेत. काहींच्या मते व्यक्तिमात्राला सुखप्राप्ती व्हावी हाच समाज घटनेमागचा अंतिम हेतू आहे. काहींच्या मते व्यक्तिमात्राला त्यांच्या अंगभूत गुणांचा आणि शक्तीचा विकास करता येऊन त्याला पूर्णावस्थेस पोहोचवण्यासाठी मदत व्हावी हाच समाज संघटनेचा अंतिम हेतू असला पाहिजे. काहींच्या मते समाज संघटनेचा मुख्य हेतू व्यक्तीची उन्नती किंवा व्यक्तीचे सौख्य हा नसून आदर्शभूत समाज निर्माण करणे हाच होय. हिंदू धर्माची कल्पना या तीनही कल्पनांहून अगदी निराळी आहे. हिंदू धर्मात व्यक्तीला काही स्थान नाही. हिंदू धर्माची रचना वर्गाच्या कल्पनेवर केलेली आहे. एकाने दुसऱ्याशी कसे वागावे याची शिकवण हिंदू धर्मात नाही. एका वर्गानं दुसऱ्या वर्गाशी कसं वागावं याची बंधनं हिंदू धर्मात आहेत. ज्या धर्मात व्यक्तीला प्राधान्य नाही तो धर्म मला मान्य नाही. व्यक्तीचा विकास हेच धर्माचं खरं ध्येय आहे असं मी समजतो. तसेच ज्या धर्मात एका वर्गाने विद्या शिकावी, दुसऱ्या वर्गाने शस्त्र धरावे, तिसऱ्याने व्यापार करावा आणि चौथ्याने नुसती सेवा करावी असे आहे, तो धर्म मला मान्य नाही. विद्या दरेकालाच हवी, शस्त्राची दरेकालाच जरुरी आहे, पैसा सर्वांना पाहिजे. ही गोष्ट जो धर्म विसरतो, जो एकाला संज्ञान करण्यासाठी बाकीच्यांना अज्ञानात ठेवतो, तो धर्म नसून लोकांना बौद्धिक गुलामगिरी ठेवण्याचा कावा आहे.
जो धर्म एकाच्या हस्ती शस्त्र देतो आणि दुसऱ्याला निशस्त्र करतो तो धर्म नसून एकाला दुसऱ्याने पारतंत्र्यात ठेवण्याची शक्कल आहे. जो धर्म काहींना धनसंपादनाचा मार्ग मोकळा ठेवतो आणि बाकीच्यांना आपल्या जीविताकरता दुसऱ्यावर अवलंबून राहण्याची अनुज्ञा देतो तो धर्म नसून स्वार्थपरायण आहे. हिंदू धर्मातील चातुर्वर्ण्य हे असे आहेत. हा हिंदू धर्म तुम्हाला हिताचा आहे काय याचा तुम्ही विचार करा. हिंदू धर्मात तुमची आत्मोन्नती कधीही होऊ शकणार नाही. व्यक्तीच्या विकासाला तीन गोष्टींची आवश्यकता असते: सहानुभूती, समता आणि स्वातंत्र्य. हिंदू धर्मात या तिन्हीपैकी एक तरी बाब तुमच्यासाठी उपलब्ध आहे असे तुम्हाला म्हणता येईल का? हिंदू समाजात तुमच्यासाठी समता आहे का? हा प्रश्न खरोखरीच विचारायला नको. अस्पृश्य ही मूर्तिमंत असमानताच आहे. एवढी मोठी असमानतेची जागती ज्योत कुठेही दिसणार नाही. अस्पृश्यतेपेक्षा जास्त उग्र स्वरूपाची असमानता जगाच्या इतिहासात अन्यत्र कुठेही सापडणार नाही. एका माणसाला दुसऱ्या माणसाने न शिवण्याइतकी पतित लेखण्याची प्रथा हिंदू धर्माखेरीज आणि हिंदू समाजा व्यतिरिक्त अन्यत्र कुठेही सापडेल काय? ज्याच्या स्पर्शाने माणूस बाटतो, ज्याच्या स्पर्शाने पाणी बाटतं, ज्याच्या स्पर्शाने देव वाटतो, तो प्राणी मानवाच्या कोटीत गणला गेला आहे असं कोणीतरी म्हणेल का? अस्पृश्यता हा हिंदू धर्मावरला कलंक आहे असे काही लोक म्हणत असतात, पण त्या बतावणीत खरं म्हटलं तर काहीच अर्थ नाही. हिंदू धर्म कलंकित आहे असे एकही हिंदू मानत नाही. तुम्ही कलंकित आहात, दूषित आहात, अपवित्र आहात असे मात्र बहुजन हिंदू समाज मानतो. ही दशा तुम्हाला का प्राप्त झाली? तुम्ही हिंदू धर्मात राहिल्यामुळे ही दशा तुम्हाला प्राप्त झालेली आहे असं मला वाटतं. ज्या धर्मात मनुष्याच्या मनुष्यत्वाला, त्याच्या माणुसकीला काही किंमत नाही, तो धर्म काय कामाचा? आणि त्याला कवटाळून राहण्यामध्ये काय हशील आहे? याला उत्तर म्हणून काही लोक उपनिषदाची साक्ष देतात व त्यात ईश्वर सर्वत्र भरले आहे असे तत्व आहे अशी बढाई मिरवतात.
मुखाने सर्वांभूती ईश्वर असा जप करणाऱ्या आणि कृतीने भूतमात्रांची विटंबना करणाऱ्या लोकांचा मुख में राम बगल में छुरी, बोलणी महानुभावाची पण करणी कसाबाची, अशा दुष्ट लोकांमध्येच समावेश करावा लागेल. सर्वांभूती एक ईश्वर मानणारे आणि कृतीने माणसाला पशुतुल्य लेखणारे हे लोक दांभिक आहेत, त्यांचा संग करू नका. मुंग्यांना साखर घालणारे व माणसांना पाण्या वाचून मारणारे लोक हे दांभिक आहेत, त्यांचा संग करू नका. आम्ही हिंदू समाजात हीन गणले आहोत इतकंच नव्हे तर हिंदूंच्या असमानतेच्या वर्तणुकीमुळे आम्ही सर्व देशभरामध्ये सर्वांपेक्षा हीन गणले गेलेलो आहोत. ही अपमानास्पद परिस्थिती टाळण्यासाठी, हा कलंक धुवून टाकण्यासाठी, नरदेहाचं चीज करण्यासाठी जर कोणता एखादा उपाय असेल तर तो एकच आहे आणि तो म्हणजे हिंदू धर्माचा आणि हिंदू समाजाचा त्याग करणे हाच होय. हिंदू धर्मात तुम्हाला स्वातंत्र्य आहे का? दरेक नागरिकाला कायद्यानं जितके व्यक्ती स्वातंत्र्य आहे तेवढेच व्यक्ती स्वातंत्र्य तुम्हालाही आहे असं काही लोक म्हणतील, परंतु या म्हणण्यात खरोखरच काही अर्थ आहे का? कायद्याने पुष्कळ हक्क दिले असतील पण समाज त्याचा उपयोग करू देईल तरच ते खरे हक्क आहेत असं म्हणता येईल. अस्पृश्य लोकांना कायदेशीर स्वातंत्र्यापेक्षा सामाजिक स्वातंत्र्याची जास्त जरुरी आहे. सामाजिक स्वातंत्र्य जोपर्यंत तुम्हाला प्राप्त झाले नाही तोपर्यंत कायद्याने कितीही स्वातंत्र्य दिले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही. नुसत्या शारीरिक स्वातंत्र्याचा उपयोग नाही, महत्त्व आहे ते मानसिक स्वातंत्र्याला. मानसिक स्वातंत्र्य हेच खरं स्वातंत्र्य आहे. ज्याचं मन स्वतंत्र नाही तो मोकळा असूनही गुलाम आहे. ज्याचं मन स्वतंत्र नाही तो जरी कैदी नसला तरी तो तुरुंगात आहे. ज्याचं मन स्वतंत्र नाही तो जिवंत असला तरी तो मेलेला आहे. मनाचं स्वातंत्र्य ही जिवंतपणाची साक्ष आहे. मानसिक स्वातंत्र्य कोणाला आहे असं म्हणता येईल? जो आपली बुद्धी जागृत ठेवून आपले हक्क काय, आपले अधिकार काय आणि आपलं कर्तव्य काय याची जाणीव करून घेतो त्याला मी स्वतंत्र म्हणतो. जो सर्वस्वी स्वाधीन आहे तोच माणूस स्वतंत्र आहे असे मी समजतो. या दृष्टीने पाहिलं तर तुम्ही स्वतंत्र आहात का? माझ्या मते तुम्हाला स्वातंत्र्य तर नाहीच, पण तुम्ही दास आहात, सेवक आहात, इतकंच नव्हे तर तुमच्या दास्यत्वाला कुठलीही सीमा उरलेली नाही. सारा हिंदू धर्म वरिष्ठ वर्गांच्या हिंदूंनी वरिष्ठ वर्गांच्या हिंदूंच्या संवर्धनासाठी रचलेला आहे. ही गोष्ट अगदी निर्विवाद आहे. ज्याला ते धर्म म्हणतात त्या धर्मात तुम्हाला गुलामाची भूमिका दिलेली आहे. इतकंच नाही तर या गुलामगिरीतून सुटका होऊ नये अशा प्रकारची व्यवस्थाही त्या धर्मामध्ये केलेली आहे. तुम्हाला जर स्वातंत्र्य हवं असेल तर तुम्हाला धर्मांतर केलंच पाहिजे. धर्मांतराची चळवळ सुरू झाल्यापासून अनेक लोकांनी या चळवळीच्या विरुद्ध अनेक आक्षेप घेतलेले आहेत. या आक्षेपात किती तथ्य आहे याचा विचार करणं आवश्यक आहे. काही हिंदू लोक धार्मिकपणाचा मोठा आव आणून तुम्हाला सांगत आहेत की धर्म ही काही उपभोगाची वस्तू नव्हे. ज्याप्रमाणे आपण आज एक कोट घालतो, दुसऱ्या दिवशी दुसरा घालतो, त्याप्रमाणे धर्मात फेरबदल करता येणार नाही. हिंदू धर्माला झुगारून देऊन तुम्ही परधर्मात जाता तर जे तुमचे पूर्वज इतके दिवस या हिंदू धर्मात राहिले ते मूर्ख होते का, असा प्रश्न काही शहाण्यांनी उपस्थित केलेला आहे. माझ्या दृष्टीनं या आक्षेपात कोणत्याही प्रकारचं तथ्य नाही. केवळ पूर्वजांचा धर्म म्हणूनच त्याला चिकटून राहावे हे म्हणणे मूर्खालाच शोभून दिसते. कोणीही शहाणा मनुष्य अशा प्रकारची भूमिका घेऊ शकणार नाही. ज्या परिस्थितीत मनुष्य सापडला त्याच परिस्थितीत त्याने आजन्मी राहावे हे सांगणे पशूंना शोभेल, माणसांना नाही. माणसात आणि पशूंमध्ये कोणत्या प्रकारची तफावत असेल तर हीच की पशु आपली प्रगती करून घेऊ शकत नाही, माणूस आपली प्रगती करून घेऊ शकतो. स्थित्यंतर केल्याशिवाय आपली प्रगती होऊ शकत नाही. धर्मांतर हे एक प्रकारचे स्थित्यंतरच आहे आणि जर धर्मांतर केल्याशिवाय प्रगती होणार नसेल तर धर्मांतर करणे आवश्यक आहे. केवळ वडिलांचा धर्म ही बाब प्रगतिप्रिय माणसाच्या आड येऊ शकत नाही. हिंदू धर्माची सुधारणा करणं हे आमचं ध्येय नाही, हे आमचं कार्य नाही. आमचं स्वातंत्र्य मिळवणं हे आमचं ध्येय आहे. धर्मांतर करून जर आम्हाला आमचं स्वातंत्र्य मिळू शकतं तर आम्ही हिंदू समाजाच्या सुधारणेचा लढा काय म्हणून आमच्या अंगावर घ्यावा?
अस्पृश्यता निवारणाच्या चळवळीचा मुख्य हेतू अस्पृश्यांना सामाजिक स्वातंत्र्य मिळवून देणं हाच आहे आणि ते स्वातंत्र्य धर्मांतराशिवाय प्राप्त होणार नाही हे तितकंच खरं आहे. मी माझा निश्चय करून टाकलेला आहे. मी धर्मांतर करणार हे निश्चित आहे. मी तर तुम्हाला असे स्पष्ट सांगू इच्छितो की माणूस धर्माकरिता नाही तर धर्म माणसाकरता आहे. माणुसकी प्राप्त करून घ्यायची असेल तर धर्मांतर करा, संघटना करावायची असेल तर धर्मांतर करा, सामर्थ्य संपादन करायचं असेल तर धर्मांतर करा. जो धर्म जो धर्म तुमच्या माणुसकीला काही किंमत देत नाही त्या धर्मात तुम्ही का राहता? जो धर्म तुम्हाला शिक्षण घेऊ देत नाही त्या धर्मात तुम्ही का राहता? जो धर्म तुम्हाला देवळात जाऊ देत नाही त्या धर्मात तुम्ही का राहता? जो धर्म तुम्हाला पाणी मिळू देत नाही त्या धर्मात तुम्ही का राहता? जो धर्म तुमच्या नोकरीच्या आड येतो त्या धर्मात तुम्ही का राहता? जो धर्म तुमची पदोपदी मानहानी करतो त्या धर्मात तुम्ही का राहता? ज्या धर्मात माणसाशी माणुसकीने वागण्याची मनाई आहे तो धर्म नसून शिरजोरीची सजावट आहे. ज्या धर्मात माणसाची माणुसकी ओळखणं हा अधर्म मानला जातो तो धर्म नसून रोग आहे. ज्या धर्मात अमंगळ पशुचा स्पर्श झाला तरी चालतो पण माणसाचा स्पर्श मात्र चालत नाही, तो धर्म नसून वेडगळपणा आहे. जो धर्म एका वर्गाने विद्या शिकू नये, धनसंचय करू नये, शस्त्र धारण करू नये असं सांगतो तो धर्म नसून माणसाच्या जीवनाचं विडंबन आहे. जो धर्म अशिक्षितांना अशिक्षित राहा, निर्धनांना निर्धन राहा अशी शिकवण देतो तो धर्म नसून ती एक शिक्षा आहे. शेवटी आपल्या भाषणाचा समारोप करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, ते म्हणतात, तुम्ही सूर्याप्रमाणे स्वयंप्रकाशित व्हा, पृथ्वीप्रमाणे परप्रकाशित राहू नका. स्वतःवरच विश्वास ठेवा, दुसऱ्या कोणाच्या अंकित होऊ नका. सत्याला धरून राहा, सत्याचाच आश्रय करा, दुसऱ्या कोणाला शरण जाऊ नका. मी देखील बुद्धांच्याच शब्दांचा आश्रय घेऊन तुम्हाला असा निरोप देतो की तुम्हीच आपले आधार व्हा, तुम्हीच तुमच्या बुद्धीला शरण जा, दुसऱ्या कोणाचाही उपदेश ऐकू नका, दुसऱ्या कोणालाही वश होऊ नका. सत्याचा आधार घ्या, सत्यास शरण जा, दुसऱ्या कशासही शरण जाऊ नका. हा भगवान बुद्धाचा उपदेश तुम्ही या प्रसंगी ध्यानात ठेवाल तर माझी खात्री आहे तुमचा निर्णय चुकीचा होणार नाही.
मित्र हो, या प्रदीर्घ भाष्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी एक भविष्यद्रष्ट्याची भूमिका निभावली त्याला कुठेही समांतर असं काही आढळून आपल्याला येणार नाही. आणि हा डॉक्टर आंबेडकरांचा मोठेपणा आहे. मित्र हो, आपलं हे सत्र आपण इथेच थांबूया. परंतु जाण्यापूर्वी आपल्या सर्वांना मी विनंती करू इच्छितो की ही ऑडिओ व्हिज्युअल पॉडकास्ट सिरीज जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ती लाईक करा, ती शेअर करा, ती सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया लवकरच. धन्यवाद. नमस्कार.